प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
संजयनगर काँग्रेस बालेकिल्ल्यात पृथ्वीराज पाटील यांचा प्रचार झंझावात. औक्षण करून लाडक्या बहिणींनी दिला विजयाचा आशीर्वाद. आज काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून बोलबाला असलेल्या संजयनगरात महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून विजयाचा आशीर्वाद दिला. फटाक्यांच्या आतिषबाजीत पदयात्रेत नागरिकांचा सहभाग अद्भुत होता. पृथ्वीराज बाबा आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काँग्रेस पक्षाचा विजय असो या घोषणाबाजीत संजयनगर दणाणले. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना पृथ्वीराज म्हणाले, महायुती शासनाने लाडक्या बहिणींचा विश्वासघात केला आहे. एका हाताने 1500 दिले आणि दुसऱ्या हाताने तेल, धान्य, कडधान्य याचे दर वाढवून महिला अत्याचाराचे समर्थन करून लाडक्या बहिणींची फसवणूक केली. महायुती ही लुटारूंची टोळी आहे. आमदार फोडून अनितीच्या मार्गाने सत्ता काबीज करणाऱ्या महायुतीकडे खोक्यानं पैसा आहे, परंतु जनतेच्या हितासाठी, शैक्षणिक खर्चासाठी पैसा नाही. शिक्षक भरती केली तर पगार द्यावा लागतो. शाळा कॉलेजमध्ये आपल्या लेकरांना शिकवायला पुरेसे शिक्षक नाहीत. त्यामुळे गेल्या 10 वर्षात यांनी आमच्या बहुजन समाजातील लेकरांचे कधीही भरून न येणारे नुकसान केले आहे. याचा जाब विचारण्यासाठी 20 नोव्हेंबरला हाताच्या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या, असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केले. संजयनगरात पदयात्रा, गृहभेटी व गृहबैठकीत ते बोलत होते. यावेळी संजयनगरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.